पुणे अग्निशमन दलाच्या फायरमनपदी प्रथमच महिलेची निवड झालेली आहे. पुणे महानगरपालिकेतर्फे जी भरती घेण्यात आली होती त्यातील एकशे सदुसष्ट जणांची निवड झालेली आहे आणि त्यातील पहिली आणि एकमेव महिला म्हणजे म- meghana sakpal आहे. आपण आता तिच्याशी तिच्या काय या संदर्भातला आनंद आहे तिथे जाणून घेणार आहोत.
पुण्यातली पहिली महिला फायरमन या पदासाठी माझी निवड झाली आहे, तेही चौऱ्याहत्तर वर्षानंतर. त्याचा मला खूप आनंद आहे आणि इतक्या वर्षाची जी मेहनत आहे ती त्याचा काही सार्थक झालं. म्हणजे मी जेवढे चार वर्ष एका गोष्टीसाठी दिले, फायनली ज्या ड्रीम कम्स ट्रू म्हणतात तसंच झालंय सध्या.
हम्म. हं, हं. तुझा काय उत्साह आहे आहे आणि आता काम करताना तुला कसा करशील?
अम, अ, मी माझ्या आजोबांना आणि पप्पांना लहानपणापासून या फील्ड म्हणजे मी पाहत आली आहे की कसं असतं, काय त्यांचं काम आहे, कशी पद्धत आहे, कसलं कसं ऑर्गनायझेशन वगैरे काय असतं ते.
हं. हं. हं.
त्यामुळे मला छान वाटतंय, म्हणजे ठरवलं होतं तेच झालंय म्हणून.
हं. अच्छा, म्हणजे याच्या आधी तू म्हणजे हेच ठरवून आलतीस का, की तुझं दुसरं काय स्वप्न पण होतं अजून?
अ, नाही नाही मी दोन हजार म्हणजे पप्पांना जेव्हा मी बोलले की मला ह्या फील्डमध्ये यायचं आहे, त्यावेळेस पप्पांनी मला विचारलं की तू करू शकतेस का, तुला हे करता येईल का, कसं किती डिफ म्हणजे काय अडचणी असतात, कसं काम आहे, पॉझिटिव्ह पण साईड आहेत, निगेटिव्ह साईड आहेत मुलींसाठी, ते पप्पांनी मला समजून सांगितलेलं.
हं. याची आवड कशी नेमकी निर्माण झाली तुझ्या मनात?
अ, आमची तिसरी पिढी आहे.
हं.
आजोबा, पप्पा त्यांना लहानपणापासून ड्युटीवर बघितलं आहे तो, आणि एक डिफेन्सची क्रेज असते, युनिफॉर्म युनिफॉर्म अंगात घालण्याची.
हां, हां. हं. बरोबर.
त्यामुळे ह्या दोघांकडे बघूनच मी खरं इन्स्पायर झाली आहे की ठीक आहे मुल आणि पुण्यामध्ये एकही मुलगी नव्हती, त्यामुळे मला ह्या फील्डमध्ये यायचंच होतं.
बरोबर आहे. एक महिला म्हणून तू आत्ता अ, यात निवड झाली आहे तुझी, तर अ, दुसऱ्या महिलांना देखील आता तू काय सांगशील? मुलींना?
माझी म्हणजे हा प्लॅटफॉर्म फक्त आत्तापर्यंत पुण्यामध्ये हा प्लॅटफॉर्म फक्त मुला पुरुषांसाठी होता.
हं.
जर आपल्याला ही संधी भेटत असेल की आपणही ह्या ह्या क्षेत्रात येऊ शकतो किंवा ही कुठ खूप वेगळी फील्ड आहे आत्ता सध्याला, तर तुम्ही घाबरू नका, अपयशांना खचू नका. एखादं एखाद वेळेस तुमचं होणार नाही, पण एक एक चान्स गेला म्हणून असं नको की आप माझ्याकडून हे होणारच नाही.
हं. हं.
एकदा प्रयत्न नाही होणार, प्रयत्न म्हणजे जे आपल्याला हवे ते होऊ शकत नाही, पण दुसऱ्यांदा किंवा तिसऱ्यांदा नक्कीच आपल्याला जे हवे ते होऊ शकतं.
हं.
त्यामुळे अपयशांना खचून जाऊ नका. आणि हा प्लॅटफॉर्म मी पहिली फायरमन म्हणजे फायर ब्रिगेडमध्ये पहिली महिला फायर वुमन फायर वुमन आहे, हा टॅग मला भेटला आहे.
हं. हं. हं.
तर माझी इच्छा आहे की पुढील जे चार पाच वर्ष आहेत त्यात माझ्यासारख्याच भरपूर मुली या क्षेत्रात याव्या.
हं. हं, हं, हं. या क्षेत्रात येण्यासाठी तुला काय काय ट्रेनिंग घ्यावं लागलं आणि तू या क्षेत्राकडे कशी वळलीस?
या या क्षेत्रात येण्यासाठी मी दोन हजार एकोणीसपासून तयारी सुरू केली. दोन हजार एकोणीसला माझं ट्रेनिंगसाठी ऑनलाईन एक्झाम झाली, मग त्यानंतर एक फिजिकल झालं, त्यानंतर मग माझा सहा महिन्याचा कोर्स होता दोन हजार वीसमध्ये, पण लॉकडाऊनमध्ये तो काही कारणास्तव थांबला ड्यू टू कोविड.
हं, हं. हं, हं. बरं. हं.
मग त्यानंतर एक दोन वर्षाचा मला ब्रेक भेटला.
हं.
त्यात मी ट्रेनिंगमध्ये कुठे कमी पडत होते, मी माझे सगळ्यात अवघड म्हणजे सगळ्यात काय म्हणू शकतो विचार करणारे किंवा मी घाबरत होते ते ती तीन महिने होते माझ्यासाठी ट्रेनिंगमधले.
हं, हं. हं.
त्यात मी रोज स्क्वॉडमधून बाहेर असायचे रनिंग करताना, प्रत्येक गोष्टी म्हणजे जिथं बाकीच्या मुली शंभर टक्के देत होत्या तिथं माझे कुठेतरी पन्नास टक्केच होते.
हं, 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 हं.
जे चेंजेस करता येतील मला माझ्या स्ट्रेंथ गेन करण्यात किंवा रनिंग करण्यात, ते मी लॉकडाऊनच्या जे मला जे मोजका वेळ मिळाला किंवा ज्यात मी फ्री होते त्यात ते मी करून घेतलं.
हं, हं. हं. हं.
त्यानंतर मग ते ट्रेनिंगचं सर्व झाल्यावर मी भरतीची तयारी केली.
आता आपण म्हणतो म्हणजे जास्त करून या फील्डमध्ये महिला नव्हत्या, म्हणजे याच्या आधी पुण्यात तर कोणीच नव्हती, तर अ, तुला असं कोणी निगेटिव्ह करण्यात आलं का, की या क्षेत्रात तू कशी जाऊ शकतेस वगैरे?
मला एकही निगेटिव्ह म्हणजे नाही, मला कोणीच ऐ मी आजपर्यंत ऐकलं नाही.
हं.
आता मी गेले चार वर्षे याच गोष्टीकडे पाहते की मला हे करायचं आहे.
हां. हां, हां. हं.
मला प्रत्येकाने पॉझिटिव्ह सांगितलं आहे.
हं.
पप्पांचे जे फ्रेंड सर्कल आहेत, म्हणजे मी ज्यांना लहानपणापासून ओळखते, जे आत्ता फ्रेंड्स वगैरे झालेत, म्हणजे बालकडूच घरातून हे भेटले, त्यामुळे ह्या फील्डमधले बऱ्याच लोकांशी माझी ओळख होती पप्पांमुळे.
हं, हं, हं. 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 हां, हां, हां. हं, हं, हं.
तर त्यांनी मला एक सपोर्ट दिलाय की हे इथे नको, हे असं नको करू, हे असं कर किंवा तू ग्राउंडला असं कर, एक्झामला असं कर, अशी तयारी कर.
हं, हं, हं.
त्यामुळे मला एक आत्तापर्यंतच्या एक्सपिरियन्सनुसार एकही निगेटिव्ह कमेंट किंवा हे क्षेत्र चुकीचं आहे, मुलींनी केलं नाही पाहिजे, त्यांची इच्छा होती की मी केलं पाहिजे.
तू आता इथपर्यंत जर पोहोचलीस तर याच्या आधी तुला अपयश आलं का? तू याच्या आधी पण एक्झाम दिली आहे का याची?
हो, मला अपयश आलंय. मी मुंबईची पण भरती ट्राय केली होती लास्ट इयर दोन हजार तेवीस जानेवारीला, पण काही सेकंदांनी माझी रनिंग राहिलेली.
हं. हं, हं, हं. हं.
मग जिथे माझी
त्यावेळेसचा काय अनुभव होता तुझा?
तो अनुभव म्हणजे मी त्यावेळेस प्रॅक्टिस केलेली, पण जेवढी हवी होती म्हणजे जेवढे मला हंड्रेड पर्सेंट द्यायला पाहिजे ते मी देऊ शकले नाही.
हं. हं. हं.
तो एक्सपिरियन्स जर असा मनाला दुखवणारा होता, म्हणजे पहिलीच भरती होती की आपण कुठे कमी पडलो काय, ते जरा मनाला लागलेलं, पण त्याला मी काय खचले नाही.
हं. बरोबर.
जसं पुण्याचं कळलं की मला पुण्याची भरती निघणार आहे, जिथं मी कमी पडत होते म्हणजे मी माझ्या शंभर टक्के द्यायचा प्रयत्न केला.
हं.